अरे बापरे, पाऊस तर लय मोकार फुटला, आता काय करायचं? आपल्या घरासमोरचं लिंबाचं झाड पा कसं वाऱ्याने हलकं होतंय. वारं वावधान एवढं जोरात चालू झालं, म्हणलं आता काय करायचं, आता काय खरं नाही माझं. मला तर नाशिकला जायचंय, आता मी नाशिकला कसं काय जाऊ? आता माझ्या डोक्याला लय टेन्शन झालं. एवढ्यात मला दुकानावरून फोन आला गिरायकाचा. तुम्ही म्हणाल गिराईक, तर बरं का दोस्तांनो, आपल्या दुकानात चप्पल घ्यायला गिराईक आलं. मग काय, आपली लुना काढली, निघालो आमच्या खड्ड्या खुड्ड्याच्या रस्त्याने. आमच्या गावाकडचा रस्ता इतका इंटरनॅशनल भावानो, जसं मी आमच्या घरापासून निघालो नुसतं खाडखाड धाड धाड. अरे हा काय रस्ता आहे का? आमच्या पाटाच्या कॅनलचा रस्ता सुद्धा या रस्त्यापेक्षा बरा आहे. मग तुम्ही विचार करा रस्ता कसा असेल. दुकानावर पोहोचल्यावर गिराईक तर निघून गेलं होतं. आरा रा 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 रा, एवढ्यात तर काय पाऊस पण चालू झाला. असा वैताग आला ना मला, भोगच चक्कर झाला दुकानावर माझा. या पावसामध्ये वारं एवढं मरणाचं, मी म्हणलं आता काय पत्रेच उडून जातं का काय? वाऱ्याने पावसाने एवढा धुमाकूळ घातला. आपल्या दुकानाच्या समोर नुसतं खळखळा पाणी व्हायला लागलं. मला दुकानावर येऊन एवढा पस्तावा झाला, मला कुठून आबोदी आली, मी इकडे दुकानावर आलो. तसंच वल्ल होत होत घरी गेलो. हेल्मेट रेनकोट घातला आणि आलो नाशिकला. नाशिकला काय तीच तरा. नाशिक मध्ये तर काय पावसाने कहरच केला. इथं किरकोळ दुकानात माल घेतला. म्हटलं चला आता काय थांबून इथं मजा नाही, आपण रेनकोट तर घातलाय, आता काय घाबरायचं काम नाही. इथं आहे ना मित्रांनो, लेडीज टेलरचं मटेरियल मिळतं. मी आपला रेनकोट चढवलो आणि तिथून निघालो. आयला एवढ्या पावसात कोण फटाकडे वाजू राहिले? लोकांना पावसाळ्यात दिवाळी आली का काय? पार्ट 2 पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.